लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जेलरोड परिसरात दुचाकी जाळून दहशत निर्माण करणाऱ्या दोघांना पोलिसांनी अवघ्या काही तासातच बेड्या ठोकलेल्या आहेत. गुन्हे शाखेच्या युनिट 2च्या पथकानं ही कारवाई केली आहे. निखिल संजय बोराडे आणि निलेश भास्कर कांबळे अशी अटक करण्यात आलेल्या संशयितांची नावे आहेत. हे दोघेही जेलरोड परिसरातील रहिवासी आहे. जेलरोड येथील पिंपळपट्टी भागातील भगवती लॉन्स शेजारी बुधवारी पहाटेच्या सुमारास अज्ञात समाजकंटकांनी परिसरात दहशत माजवत घरासमोर पार्क केलेली मोटारसायकल ज्वलनशील पदार्थ टाकून ती पेटवून दिलेली होती. या घटनेची माहिती मिळताच युनिट 2चे पथक घटनास्थळी दाखल झाले. पथक अज्ञात समाजकंटकांचा शोध घेत असतानाच हवालदार विशाल पाटील यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे दोघांना जेरबंद करण्यात आलेला आहे. इंदिरा गांधी पुतळा भागात पसार होण्याच्या तयारीत असलेल्या संशयिताच्या मुसक्या पथकानं अवघ्या काही तासातच आवळलेल्या आहेत. युनिटचे निरीक्षक व्ही. डी. श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक सचिन जाधव, हवालदार विशाल पाटील, जमादार बाळू शेळके, हवालदार प्रकाश भालेराव, मनोहर शिंदे, शंकर काळे, अंमलदार नितीन फुलमाळी आदींच्या पथकानं ही कारवाई केलेली आहे. Tushar Dhepale, Nashik news, Nashik road.